मित्रांनो, आपण अनेकदा ऐकतो की हॉटेल रूम्स, चेंजिंग रूम्स किंवा सार्वजनिक ठिकाणी लपवलेले कॅमेरे सापडले आहेत. हे कॅमेरे लोकांचे खाजगी क्षण रेकॉर्ड करण्यासाठी लावले जातात आणि अशा घटना आता वारंवार समोर येत आहेत. यामुळे लोक सावध झाले असून हॉटेलमध्ये गेल्यावर अनेक जण फोनची फ्लॅशलाईट वापरून कॅमेरे लपवले आहेत का हे तपासतात. सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ खूप व्हायरल झाला आहे, ज्यामध्ये एका बाथरूममध्ये टाईल्सच्या गॅपमध्ये लपवलेला कॅमेरा दिसतोय. हा कॅमेरा इतक्या चतुराईने लपवला आहे की तो सहजासहजी दिसत नाहीये. हा व्हिडिओ इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर करण्यात आलाय आणि त्याला सहा लाखांपेक्षा जास्त व्ह्यूज मिळाले आहेत. ह्या व्हिडिओसोबत मुलींनो सावध राहा, बाथरूममध्ये असे कॅमेरे लावले जाऊ शकतात अशी कॅप्शन देण्यात आली आहे. पण ही घटना नेमकी कुठे घडली हे अद्याप स्पष्ट झालेले नाहीये. तर आपण काय करू शकतो? हॉटेल रूम किंवा सार्वजनिक बाथरूममध्ये गेल्यावर आजूबाजूला नीट पहा. फोनची फ्लॅशलाईट वापरून संशयास्पद जागा तपासा. अशा ठिकाणी काही असामान्य दिसल्यास लगेच तक्रार करा. आपल्या मित्रमैत्रिणींना या समस्येबद्दल सांगा, जेणेकरून सर्वजण सावध राहतील. मित्रांनो, हे प्रकार खूपच गंभीर आहेत आणि आपल्या सुरक्षेसाठी सावधगिरी बाळगणे गरजेचे आहे. आपण कुठेही गेल्यावर थोडी काळजी घेतली तर अशा गैरप्रकारांपासून स्वतःचे संरक्षण करू शकतो. ही बातमी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि RR Marathi न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.